परंतु याच्या पुढे हे आमचे सगळे आपले आमदार ते 50-54 त्याच्यातले 2-4 इकडे तिकडे गेले, बरोबर. योग्य तो वाटा जो आहे महाविकास महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. यावेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तेवढ्या मिळाल्या तर 50-60 निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या 50च आहे मग 50च गेले, त्याच्या काही गळायला म्हणजे आणखी खाली यायचं आपलं काम, तर तसं होताच कामा नये. त्यामुळे आता त्यांना सांगून टाका बाबा की हे आम्हाला आमचा वाटा जो आहे हा आम्हाला मिळाला पाहिजे. आणि एक आहे, हे लवकर काय ते पार्लमेंटरी बोर्ड वगैरे जे आहे तयार करा.
तू निर्णय करताना आम्ही काही वेगळे काही निर्णय करणार नाही, तुम्ही सोबतच असणार आहात. तुम्ही आम्ही सगळे मिळूनच आपण बसून काय काय पुढच्या आपले पाऊल असाल ते आपण ठरवणार आहोत. नक्कीच मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, कारण सगळ्या बाबतीतमध्ये आम्ही दादा तटकरे साहेब, भुजबळ साहेब, आम्ही सगळे एकत्रच असतो. नक्की विधानसभामध्ये काही या जसं लोकसभेचं चित्र आहे तसं राहणार नाही भुजबळ साहेब. एवढी खबरदारी दादानी पण घेतली आहे, सगळ्यांनी जबाबदार लोकांनी घेतली आहे की विधानसभेमध्ये आपल्याला जे मिळणारी सीट्स आहे त्यामध्ये नक्कीच वाढ होणार आहे. जे काही आपली सिटिंग वेटिंगवाला काही विषय राहणार नाही आहे, कारण सगळ्यांची मिळून सुद्धा आपल्याकडे खूप सारी जागा अजून शेअर करण्यासाठी, वाटप करण्यासाठी पण अवेलेबल राहणार आहे. दुसरं, थोडाफार इलेक्टेबिलिटी विनेबिलिटीचा पण विषय जे आहे यामध्येही भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठांना यावेळी समजलेलं आहे की काही ना काही ठिकाणी आपण तडजोड करून जिथे जे कोणी निवडून येत असतील त्या व्यक्तीला देणं म्हणजे हे महत्त्वाचं राहणार आहे. तेव्हाच आपली परत महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता येऊ शकते आणि त्यामुळे आपण सगळ्या लोकांनी आपण काळजी या बाबतीत सुद्धा घेतली पाहिजे आणि घेतली जाईल, हे पण मी तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो.
विधानसभेमध्ये कोणी किती जागा लढायच्या या संदर्भात तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसतील, योग्य फॉर्म्युला ठरवतील आणि त्यानुसार तिन्ही पक्षांना जागा मिळतील. निश्चितपणे भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपला सर्वात जास्त जागा मिळतील, पण आमच्यासोबतचे जे दोन पक्ष आहेत त्यांचा पूर्ण सन्मान हा यामध्ये राखला जाईल.